महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मतदारसंघामध्ये आमदार माधवराव पाटील जवळगावकर आपल्या जीवाचे रान करून नागेश पाटील आष्टीकर यांना निवडून आणण्यासाठी नाही त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. आमचा विजय निश्चितच होणार, माधवराव पाटील जवळगावकर.
त्या सभागृहामध्ये हिंदी इंग्रजीवर त्या ठिकाणी प्रभाव राहिला पाहिजे. नसता अशी पाळी येईल, आपण चुकीचा जर त्या ठिकाणी आपला व्यक्ती गेला तर बाजूच्या खासदाराला ते त्रास देईल. ते पुढे काय बोलायला ह्याला कळणार नाही, त्याला विचारलं. म्हणून आता आपल्याला ही वेळ योग्य वेळी योग्य व्यक्तीला या ठिकाणी आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं. म्हणून थोरात साहेब, आम्ही गेल्या 15 दिवसापासून त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यासह सर्वांची सर्व एवढं मेहनत करतो त्या ठिकाणी. आणि हिमायतनगरच्या माझ्या सर्व मंडळीला सांगू इच्छितो, मी सतत 2-3 दिवस त्या निवघा सर्कलमध्ये होतो. ज्या निवघा सर्कलमध्ये काही गावामध्ये 70% मतदान विधानसभेला आता जे उमेदवार उभा आहेत त्या उमेदवाराला पडलं आणि 30% आम्ही दोघं होतो. पण परवा गेल्यानंतर त्या व्यक्तीचा फॉर्म भरायला सुद्धा त्या गावातून एक माणूस गेला नाही. म्हणजे त्यांना सुद्धा कळाले की हा व्यक्ती किती धोकेबाज आहे आणि त्या भागामध्ये या व्यक्तीने गावागावामध्ये भांडणं लावण्याचं काम केलं. म्हणून आपल्याला विनंती करतो, येणाऱ्या 26 तारखेला नागेश पाटील यांच्या नावासमोरील बटन दाबून नागेश पाटलाला प्रचंड आशीर्वाद द्यायचा आहे. आणि दुसरे कोणाची गैरसमज असेल, माझ्या बाबतीमध्ये तारखी चालल्या, 12 तारीख, 20 तारीख, 26 तारखेपर्यंत म्हणू द्या, पुन्हा तरी याचे तोंड बंद होतील. मी कुठंच जाणार आहे, जिथं आहे तिथंच राहणार आहे, हे मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर.